नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Reading Club या चॅनलवर, जिथे आपण एकत्र प्रेरणादायी आणि जीवन समृद्ध करणाऱ्या पुस्तकांचे वाचन करतो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अतिशय प्रेरणादायी पुस्तक. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, प्रख्यात I P S अधिकारी विश्वास नांगरे पाटील सरांचे मन में है विश्वास हे पुस्तक. या पुस्तकातील मनोगत हा भाग आपल्याला लेखकाचा दृष्टिकोन आणि या पुस्तकामागची प्रेरणा समजून घेण्यास मदत करतो. चला तर मग जाणून घेऊया या पुस्तकाचा आत्मा आणि प्रेरणादायी विचार. शेवटपर्यंत नक्की ऐका आणि तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे पुढील प्रेरणादायी भाग ऐकायला मिळतील. मनोगत. सह्याद्रीच्या कुशीत आणि वारणेच्या मुशीत वसलेलं कोकरूड हे माझं गाव. येथे रोज भल्या पहाटे मशिदीवरील अजानाच्या भोंग्यानं किंवा ज्ञानेश्वरीच्या पारायणानं जाग येते. बारा बलुतेदार, अठरा पगड जाती गुण्या गोविंदानं येथे राहतात. ज्यावेळी मी खोल भूतकाळात डोकावतो त्यावेळी मी दूध भाकरी खावी म्हणून हाक देणारी आजीचा आवाज ऐकायला येतो. उन्हाळ्यात नदीतील वाळूत खणलेल्या खड्ड्यात मारलेली सूर आठवते. चिखल्यासारखा छोटा मासा पकडल्यावर मारलेली आरोळी आठवते. शाळेत पोषण योजनेत मोफत मिळणाऱ्या दुधाचा ग्लास रिचवल्यावर येणारी ढेकर आठवते. चौगुले गुरुजींनी पाठीत दिलेला गुद्दा आठवतो. कुस्तीच्या मैदानात कुस्ती हारली तरी मिळणारी बर्फी आठवते. अंकलिपीतल्या बाराखडीचा आवाज आठवतो. उसाच्या सरीतील पावसाच्या सरींचा नाद आठवतो. गुऱ्हाळातल्या उसाच्या रसाचा स्वाद आठवतो. चिपाडाच्या गंजीवरच्या उड्या आठवतात. घाणदेवीच्या दिवशी कपातून घेतलेल्या गावठी मळीच्या दारूचा उग्र दर्प दरवळतो. आईच्या हातच्या पुरणपोळ्याही आठवतात. बेंद्राला सजवलेल्या बैलांची झूल आठवते. लेझिमातील हलगीची उडती चाल आठवते. दिवाळीतील केपांचा क्षीण आवाज आणि लक्ष्मी तोट्यांचं धडाम धुडूम आठवतं. हे आवाज कधी ट्रेनिंगमधल्या शूटिंग प्रॅक्टिसच्या राऊंडमध्ये तर कधी सव्वीस अकराच्या रात्रीच्या लढ्यातील ग्रेनेडच्या ब्लास्टमध्ये बेला मालूमपणे मिसळतात. ही सगळी सरमिसळ सदैव मनाच्या अंतरंगात चालूच असते. ग्रामीण भागातील मुलं ही रानफुलासारखी असतात.
त्यांना काळी कसदार जमीन, चांगलं खत पाणी, चांगला सूर्यप्रकाश मिळाला की ती अशी रुजतात, अशी उमलतात, अशी फुलतात की त्यांच्यासमोर सगळे गुलाब, कमळ, डिफोडिल्स फिके पडतात. वारणेच्या काठावर अशीच काही रानफुलं उमलली आणि त्यांनी दिल्लीचं यू पी एस सीचं तख्त भेदलं. त्या यशस्वी रानफुलांमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव सालच्या यादीत मी होतो. I P एसमध्ये निवड झाल्यावर अधिकाधिक मराठी मुलं यू पी एस सीचं शिवधनुष्य पेलण्यासाठी तयार व्हावीत म्हणून मी महाराष्ट्रातील अनेक खेड्यापाड्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये गेलो. मुलांशी संवाद साधला. त्यांच्या मनातील सर्व शंका आणि प्रश्नांना उत्तरं देण्याचा प्रयत्न केला. काही मुलांनी माझी ही भाषणं यूट्यूबवर अपलोड केली. लाखोंच्या संख्येनं ती पाहिली गेली. शालेय जीवन, कॉलेज डेज, स्पर्धा परीक्षासाठीचे प्रयत्न आणि I P एसमध्ये झालेली निवड हा प्रवास मी लेखणीबद्ध करावा असे अनेक जणांनी ईमेल केले, पत्रही लिहिली. विशेष करून वेडी स्वप्न घेऊन मुंबई पुण्यात येणाऱ्या माझ्यासारख्या फाटक्या चड्डीतल्या खेड्यातल्या अनेक अभिमन्यूंना हे प्रेरणादायी ठरू शकेल असा त्यांच्या सांगण्यातला सूर होता. मलाही हे पटलं होतं. स्पर्धा परीक्षेचं स्वप्न उराशी बाळगून रोज असे कितीतरी विश्वास मुंबई पुण्याच्या गर्दीत घुसतात. आमदार निवासात किंवा कॉट बेसिसच्या दहा बाय दहाच्या खुराड्यात चार चार जण राहतात. शेतकरी आईबापांनी पोटाला चिमटा काढून किंवा असली नसलेली अर्धा एकर जमीन गहाण ठेवून पोरगा मामलेदार, फौजदार होणार या आशेवर पैसे पाठवायचे. गल्लीबोळातल्या ट्युशनमध्ये ॲडमिशन घ्यायची आणि अभ्यासाला लागायचं. शहरातील झगमगाट बघून काहींचे डोळे दिपून जातात, मग रस्ता चुकतात व कुठेतरी भलत्याच ठिकाणी गुरफटतात. यातून बाहेर काढणारं, दिशा दर्शवणारं, योग्य मार्गदर्शन करणारं कुणीच नसतं. मग बाकी शून्य. तरुणपण घोडचुका, प्रौढत्व संघर्ष व म्हातारपण पश्चाताप करण्यात निघून जातं. काही जण झपाटून अभ्यासाला लागतात, दिशाही मिळते, पण कधी परीक्षा होत नाहीत, कधी जागा कमी निघालेल्या असतात. या तीन टप्प्यांच्या परीक्षा प्रक्रियेमध्ये काही जण पहिल्या टप्प्यात, काही दुसऱ्यात, तर काही तिसऱ्यात बाद होतात. या सापशिडीच्या खेळात चार पाच वर्ष अथक परिश्रम करूनही काहीच हाती लागत नाही. काही कसलेले पैलवान मैदानात न उतरताच एजबार झाल्यानं बाद होतात. मग सिस्टीमविषयी संताप व जगाबाबत नकारार्थी दृष्टिकोन घेऊन जगतात.
माझाही प्रवास असाच वळणावळणांचा. एखादा सिग्नल किंवा वळण चुकलं असतं तर मीही नैराश्य किंवा नकारार्थी जीवनगर्तेत अडकलो असतो. पण स्वप्नांना उमेद दिली, प्रयत्नांची जोड केली, स्वतःला वास्तवतेचे चटके दिले आणि कष्टाचे पंख लावले. अडखळत धडपडत भरारी घेतली. ज्यावेळी पंखात बळ आलं व अभ्यासाची शिखरं पादाक्रांत करायला लागलो त्यावेळी कधीही जमिनीवरची नजर ढळू दिली नाही. त्यामुळे या प्रवासात स्थिरावलो आणि बऱ्यापैकी यशस्वीही झालो. कोकरूड या छोट्याशा खेड्यातून शिराळा या तालुक्याच्या ठिकाणी, शिराळ्यातून कोल्हापूर या जिल्ह्याच्या ठिकाणी आणि कोल्हापूरहून मुंबई या देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये कसा प्रवास करताना, ध्येयाचा शोध घेताना अनेक ब्रेक लागायचे, ठेचा लागायच्या, जखमा व्हायच्या. कोल्हापूरपर्यंत सांभाळणारी जवळची माणसं होती, पण मुंबईत मात्र दोरी तुटलेल्या पतंगासारखी परिस्थिती व्हायची. मुंबईचं दोन रूप आहे. एक अत्यंत भव्य, दिमागदार, ऐश्वर्यानं ओतप्रोत, तर दुसरं हिडीस, हिणकस, दरिद्री आणि घाणीनं माखलेलं. या दोन्ही रूपांच्या कुंपणावर भरकटत होतो. ध्येय असं निवडलं होतं की यशस्वी झालो तर मुंबईतल्या उच्च भ्रूवर्गात एंट्री होणार होती आणि नापास झालो तर डिलाईल रोडवरच्या वाणी चाळीतल्या गाववाल्यांच्या खोलीत झोपायला सहा बाय तीन फुटांची जागा मिळवण्यासाठी धडपडावं लागणार होतं. मुंबईतील सर्वात उच्चभ्रू अशा चर्च गेटला वसतिगृहात राहायला आलो होतो, पण पंधरा रुपयांच्या वर राईस प्लेट अफोर्ड करू शकत नव्हतो. बऱ्याचदा माझ्यासारखेच फटके फाटके मित्र घेऊन मराईन ड्राईव्ह, गेटवे ऑफ इंडियाला फिरायला जायचो. ताज, अँबॅसिडर, ओबेरॉय हॉटेलच्या बाहेर तिथली चमकणारी रौनक पाहायचो. आलिशान गाड्यातून उतरणाऱ्या परदेशी पाहुण्यांना निहाळत उभा राहायचो. C C I club, Bombay Gymkhana यांना असणाऱ्या बाहेरील कुंपणातल्या फटीतून आत कोणतं जग आहे याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करायचो. जवळच असणाऱ्या यशोधन, सुनीती, सुरुची अशा I A S, I P S अधिकाऱ्यांच्या अपार्टमेंटसमोर लाल दिव्याच्या गाड्या झगमगत उभ्या राहायच्या व त्यातून सुटाबुटातले साहेब उतरायचे. ज्यावेळी हॉस्टेलला ॲडमिशन मिळालं नव्हतं त्यावेळी यशोधन या सरकारी अधिकाऱ्यांच्या इमारतीमध्ये रात्री झोपण्यासाठी सर्वंट क्वार्टरमध्ये जागा मिळते की काय याचा शोध घेतला होता.
दिवसभर लायब्ररीत अभ्यास करायचा व रात्री नोकरांसाठी असणाऱ्या खोलीत झोपायचं. हेही स्वप्न त्यावेळी पूर्ण होऊ शकलं नव्हतं. शेवटी मॅजेस्टिक आमदार निवासात पत्र्याची पेटी मांडून अभ्यासाचा संसार थाटला होता. तिथून पाच मिनिटाच्या अंतरावर मेट्रो सिनेमाच्या बाहेर नव्या सिनेमाच्या प्रीमियरच्या दिवशी बॉलिवूडमधील स्टार पाहायला मिळतील म्हणून बाउन्सरच्या शिव्या व धक्के खात तासन तास उभ्या राहायचो. माझ्या डोळ्यात भोळी भाबडी स्वप्न होती. त्यांना प्रयत्नांची, कष्टांची जोड दिली. जेवढा मोठा संघर्ष तेवढं मोठं यश. जिद्द होती, इच्छाशक्ती होती. न थांबता, न थकता, न हरता पेकाट मोडेपर्यंत आणि बुडाला फोड येईपर्यंत अभ्यास केला. जीव तोडून मेहनत घेतली व I P एसमध्ये निवड झाली आणि परिस्थिती पालटली. हॉस्टेलमधून बाहेर पडल्यानंतर मी ज्या यशोधन या वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांच्या इमारतीत नोकरांसाठी असणाऱ्या सर्वंट क्वार्टरमध्ये झोपण्यासाठी जागा पाहत होतो, तिथे आज बावीसशे स्क्वेअर फुटांच्या आलिशान शासकीय सदनिकेत राहतो आहे. ज्या क्लबच्या कुंपणातून आत डोकवायचा प्रयत्न करायचो, दक्षिण मुंबईच्या डी सी पी म्हणून नियुक्ती झाल्यावर त्या क्लबनीच मला बोलवून माझ्या कुटुंबासह ऑनररी मेंबरशिप देऊ केली होती. ज्या खेळाच्या कोर्टात मी डोकावून पाहायचा प्रयत्न करायचो, तिथेच माझी मुलं आज स्क्वॅश आणि टेनिस खेळताना दिसतात. मी पश्चिम मुंबईचा ॲडिशनल पोलीस कमिशनर झालो. ज्या हिरोंना पाहण्यासाठी दोन दोन तास बाउन्सरचे धक्के खात उभे असायचो, तेच बॉलिवूडमधील हिरो आणि हिरोईन माझ्या क्वार्टर रोडवरच्या समुद्रकिनाऱ्यावरच्या आलिशान ऑफिसमध्ये दोन दिवस आधी अपॉइंटमेंट घेऊन माझ्या भेटीसाठी येऊ लागले. ज्या ताजमध्ये मी कधी चहा घ्यायचाही विचार केला नाही, तिथे सव्वीस अकराच्या रात्री सर्वात जास्त प्रतीक्षा माझ्या आगमनाची केली गेली व धारिष्टानं अतिरेक्यांशी दोन हात केल्यानं राष्ट्रपतींचे शौर्य पदकही प्रदान करण्यात आलं. काळ बदलतो, वेळ बदलते, पात्र बदलतात आणि भूमिकाही बदलतात. बस मनगटात स्वप्नांना जिवंत करण्याची, पंखात बळ निर्माण करण्याची, लाथ मारीन तिथं पाणी काढण्याची जिद्द व त्यासाठी अपार अविरत संघर्ष करण्याची तयारी ठेवावी लागते. माझ्यासारख्या तळागाळातल्या कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या घरातल्या अपुऱ्या साधनसामग्रीनं आणि पराकोटीच्या ध्येयनिष्ठेनं कुठल्या तरी कोपऱ्यात ज्ञानसाधना करणाऱ्या अनेक एकलव्यांच्या दिशादर्शनासाठी मी हा पुस्तक प्रपंच केला आहे. मी उठतो आणि कागद पेन घेऊन बसतो. जे मनात येतं, एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे सत्त्याण्णव या चोवीस वर्षांच्या वाटचालीतील जे आठवतं व सुचतं ते लिहित जातो.
हा अभ्यास प्रवास मी विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि समाज समोर ठेवून लिहिला आहे. अभ्यास आणि रोजच्या जीवनाचं सूक्ष्म निरीक्षण, परीक्षेची तयारी आणि कॉमन सेन्स याचं खूप जवळचं नातं आहे. हा प्रवास लिहिताना मी माझी पत्नी सौरुपाली हिच्याशी रोज संवाद साधायचो. मी पोलीस अधिकारी असल्यानं तिनं बी ई कम्प्युटर असूनही मुलांसाठी करिअरचा त्याग केला. दोन्ही मुलांच्या संगोपनाची, अभ्यासाची पूर्ण जबाबदारी सांभाळली. त्यामुळे माझ्या कालबाह्य झालेल्या पालकत्वाच्या संकल्पना तिनं बदलल्या. या चर्चांमुळे आज मुलांकडे पाहण्याचा आधुनिक व अधिक प्रगल्भ दृष्टिकोन कसा असावा याबद्दल माझ्या विचारांच्या कक्षा रुंदावल्या. जान्हवी व रणवीर ही माझी दोन मुलं माझे गुरु आहेत. रोज त्यांच्याकडून नवं काहीतरी शिकायला मिळतं. बाप जुन्या विचारांचा असला तरी माझी मुलं, मॉड मुलं मला कुठेही उघडं पाडत नाहीत. हो, कधीमधी इंग्रजीतील माझे उच्चार कसे चुकतात यावर त्यांचे जोक सुरू असतात. पण माझ्या या सर्व कौटुंबिक चर्चातून निघालेले पालकत्वाविषयीचे निष्कर्षही या पुस्तकात मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. बेरोजगारी व गरिबीमुळे निर्माण होणारी शहरी युवकांमधील नैराश्याची पोकळी, रेव पार्टीमधील धाडीच्या वेळी जाणवलेली हायफाय संस्कृतीतील वाढती व्यसनाधीनता आणि चंगळवाद यांना पुसटसा स्पर्श करताना समाजातील चांगल्या वाईट प्रवृत्तींचा मागोवा घेण्याचाही प्रयत्न केला आहे. विशेषतः दहावी बारावीच्या कोवळ्या वयात काही मुलांचा भावनिक व मानसिकदृष्ट्या वैफल्याकडे प्रवास सुरू होतो. त्यांना उद्देशून माझ्या आयुष्यातल्या टीनेज मधला कालखंड प्रेरणादायी स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. एकूण पुस्तकाचा पिंड हा अंधारातून उजेडाकडे, नकारातून होकाराकडे व निराशेतून आशेकडे प्रवास करणारा आहे. बालक, पालक, शिक्षक यांना आणि विद्यार्थी दशेत व्यक्तिमत्वाची जडणघडण करणाऱ्या व भावनिक जाणीवा प्रगल्भ करणाऱ्या समाजाच्या प्रत्येक अंगाला उद्देशून हे आवाहनपर लेखन आहे. या ठिकाणी मी पात्रांची नावं बदलली आहेत. संवाद प्रेरणादायी होण्यासाठी काही वेळा कल्पनेचा आधार घेतला आहे. काही प्रसिद्ध कवनांना लिखाणाच्या ओघात संदर्भानुरूप उद्धृत केलं आहे. माझ्या व्यावसायिक जीवनाशी संबंध असणाऱ्या काही विषयांवर मी भाष्य केलं आहे, पण त्याबद्दलचं माझं मत व वर्तन हे पूर्णतः व्यक्तिगत स्वरूपाचं आहे. मला घडवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे तसेच या पुस्तकाला मूर्त रूप देण्यास सहाय्य करणाऱ्या प्रत्येक सुहृदयाचे मी मनःपूर्वक आभार मानतो.
माझे शब्द अलंकारिक किंवा जड नाहीत. माझ्या लेखनशैलीत साहित्यदृष्टी नाही. मनाच्या पडद्यावर जे दिसतं ते रेखाटत जातो. खेड्यातल्या प्रत्येक सामान्य मुलाचं जे भावविश्व आणि जगणं असतं तेच माझंही होतं. त्यात असामान्य किंवा जगावेगळं असं काहीच नाही. मात्र वेड्या वाकड्या अवघड काट्याकुट्यांनी आणि खाचखळग्यांनी भरलेल्या या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या वाटेवरच्या जिद्दीपणाची कहाणी रेखाटताना प्रत्येक सामान्य संदर्भातून आगळी वेगळी प्रेरणा देणारी प्रसंग मला सापडतात. त्या प्रसंगांची गुंफण करताना अनेक हिंदोळे लागतात. कडूगोड आठवणी, आशा आणि निराशेचे क्षण आणि पराभव आणि पराक्रमाच्या गाथा तिखटमीठ लावायला मिळतात. भारतीय पोलीस सेवेमध्ये आल्यानंतर जुन्या संघर्षाचे नवे संदर्भ नव्याने उकलताना जीवनाचा अर्थ लागतो, जगण्याचं उद्दिष्ट सापडतं. अनेक प्रश्न अलगदपणे सुटलेले दिसतात, तर अनेक नवे अचानक उभे ठाकलेले असतात. या सगळ्या अनुभवांचं भरीत खेड्यातल्या माझ्या असंख्य समपरिस्थितीतल्या भावंडांसाठी समर्पित. विश्वासनांगरेपाटील.